बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्हा आता महापुराच्या उंबरठ्यावर आलेला आहे. पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कोल्हापूरमध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस होतोय, संततधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे पंचगंगा नदीची नदीने आता धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदी आता धोक्याच्या पातळीच्या जवळ पोहोचली आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. नदीकाठचा सगळा परिसर हा जलमय झालेला पाहायला मिळतोय. Pune बंगळुरू महामार्गावरील शिवाजी पूल, शियेबावडा रोड तसेच कोल्हापूरचे प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झालंय. राधानगरी धरण हे त्र्याण्णव टक्के भरले. पावसाचा जोर असाच राहिला तर स्वयंचलित दरवाजे उघडले जातील असं आता सांगण्यात येत आहे.